Hi, hello, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते आपलं चॅनल sarika's creationsमध्ये. आज आम्ही निघालो आहोत मरीन ड्राईव्हला.
चिमणे पुढे ये.
सोनाली नाही दिसत आहे. दिसलं, दिसलं, मस्त केलं.
संडे होता, सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे आम्ही ठरवलं लवकरच आपण मरीन ड्राईव्हला जाऊया वाया अटल सेतू. सो फ्रेंड्स, हा आहे अ, शिवडी न्हावा अ, शेवा अटल सेतू. अ, सो तोही बघायचा होता म्हणून आम्ही सगळ्यांनी जाण्याचं ठरवलं. आमच्यासोबत होती सोनाली, स्वप्नील आणि सागरिका आणि स्वरूप. सो हे बघा, अ, पोचलो आम्ही अ, जवळजवळ मंत्रालयाजवळ. तिथे सगळे आपले असे शिवसेनेचे कार्यालय आहेत आणि समोरच आपल्याला दिसते ती आहे एअर इंडियाची बिल्डिंग. आता आपण पोचलो आहोत मरीन ड्राईव्हला. बघा किती लांबपर्यंत पसरलेला आहे हा मरीन ड्राईव्हचा समुद्र. किती सुंदर असं वातावरण होतं. सकाळचे ऑलमोस्ट नऊ वाजत आले होते, तसा उशीरच झाला होता पोचता पोचता. हे बघा, सगळे आपले असे मोठे मोठे हॉटेल्स आहेत हे इथे आणि किती छान असं वातावरण होतं. त्या दिवशी पाऊस अजिबातच नव्हता, अ, ऊनही अ, नव्हतं, त्याच्यामुळे खूपच असं छान वातावरण झालं होतं. हळूहळू हलक्या हलक्या लाटा येत होत्या आणि खूपच सुंदर वातावरण होतं.
बारिशों का पानी बनके जो इश्क बरसे, तेरी मेरी कहानी, तेरी मेरी.
फ्रेंड्स, संडेला इथे मरीन ड्राईव्हला सकाळी सात वाजल्यापासून अशा खूप ॲक्टिव्हिटीज चालतात, सिंगिंगच्या, ॲक्टिंगच्या, डान्सच्या, कॅलिस्थेनिक्सच्या. सो इथे आम्ही आमच्यासमोर अ, हा एक फेमस यूट्यूबर आहे, त्याचं चॅनल आहे हाय it's Melvin. So हा कॅलिस्थेनिक्सचे शो परफॉर्म करतो.
हो,
सो त्यांनी आमच्यासाठीही इथे परफॉर्म करून दाखवलं.
मस्त.
खूपच छान होतं बॅलन्सिंगचं वगैरे. इथे स्वरूपने सुद्धा ट्राय केलं.
पैर को स्पीड दबा दो, ठीक है? मैं कर दूंगा बाकी. पैर को हुक करो तो दोनों पैर हुक करो. Better turn slow slow slow, turn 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 turn.
O.
Very good, very good.
घरी जाण्यासाठी निघालो. हे बघा समोरच जुन्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन आहे. खूपच जुन्या आहेत ह्या, इंग्रजांच्या काळापासून पण आहेत तशाच आहेत, खूप सुंदर. सो भूक लागली होती म्हणून ठरवलं काहीतरी खाऊयात. आम्ही गेलो खाऊ गल्लीत, पण आम्ही तिथे काही घेतलं नाही. सो ठरवलं की आपल्या इथेच जाऊन आपण काहीतरी खाऊयात नवी मुंबईमध्ये. सो जाता जाता आम्ही ठरवलं की चला क्रॉफर्ड मार्केट ओपन आहे की नाही ते बघूया. पण ते ओपन होतं, पण सकाळीची वेळ असल्यामुळे जास्ती शॉप्स ओपन नव्हते. हे क्रॉकरीचं एक शॉप ओपन दिसलं, तिथे त्यांची स्टार्टिंग रेंज दीड ते दीडशे रुपयांपासून होती. असे वेगवेगळ्या टाईपचे क्रॉकरीज, ग्लास, बाउल, प्लेट सगळे होतं त्यांच्याकडे. सो सकाळ असल्यामुळे जास्तीची दुकानं उघडी नव्हती. जे काही शॉप्स ओपन होते ते मी तुम्हाला दाखवत आहे. इथे हे डोरमॅट्स विकत होते, कुठलेही घेतले तर दोनशे रुपयाचे दोन. वेगवेगळे कलेक्शन होतं त्यांच्याकडे भरपूर असं. हे इथे ल पहा लटकन आहेत. आता गणपती जवळ आले आहेत तर आपल्याला लागणारच आहे ते. नंतर इथे हे पर्सचं शॉप आहे. हे इथे छान असे लटकन होते, खूप सुंदर होते, असं वाटतं होतं रिअल गोंड्याचेच आहेत. सो ह्यांची प्राईस त्यांनी मला सांगितली दोनशे रुपये जोडी. बार्गेनिंगही करतील ते, म्हणजे एकशे ऐंशी रुपयापर्यंत देणार जोडी. आणि हे जे व्हाईटमध्ये होते ना, हे याची प्राईस त्यांनी मला एकशे ऐंशी रुपये सांगितली, ते दीडशे रुपयेपर्यंत देतील असं सांगितलं. छान छान कलेक्शन होतं. सकाळची वेळ असल्यामुळे जास्त फेरीवाले बसले नव्हते. नुकतंच मार्केट ओपन व्हायला सुरुवात झाली होती. सो इथे हे एक शॉप होतं जिथे सेल लागला होता, कुठलीही वस्तू घ्या, म्हणजे कुठलीही साठ रुपये फक्त. सो हे असं नेकलेस होते छोटे, ऑक्साईड ज्वेलरी होती भरपूर. हे असे ब्रेसलेट्स होते छान छान. नंतर हे बघा, हे पण गळ्यातलं आहे, ऑक्साईड ऑक्साईडचंच आहे सगळी ज्वेलरी. नंतर हे बघा सगळे हे नेकपीस आहेत, खूप छान असं कलेक्शन होतं ह्यांच्याकडे. सो आम्ही म्हटलं चला बघूयात आणि तुम्हालाही दाखवणार आहे मी हे. हे बघा सगळे हे नेकलेसेस आहेत, चोकर आहेत, रिंग्ज होत्या, अंगठ्या होत्या त्यांच्याकडे आणि बँगल्स, कडे, ऑक्सिडाईज कानातले, सगळे असे वाटतात ना खूप जड आहेत, पण खूपच लाईट वेट होते हे कानातले. आणि हे बघा हे सगळे म्हणजे जंग ज्वेलरी सगळे छान असे मोत्यांचे वगैरे, मोठ्या मण्यांचे लाकडी ज्वेलरी, कुठलीही ज्वेलरी घ्या, कुठलेही कानातले घ्या, सगळी ज्वेलरी त्यांनी साठ रुपयामध्ये लावली होती. हे असे कपड्यांवरती छोटे छोटे बीड्स वापरून बनवलेले इयरिंग्स होते. ही सगळी ऑक्सिडाइज ज्वेलरी होती, झुमके होते, मोठे मोठे झुमके होते. सगळी ज्वेलरी फक्त साठ रुपयाला होती. खूपच भरपूर कलेक्शन होतं यांच्याकडे. हे बघा सगळी ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे आणि खूपच छान कलेक्शन आहे कानातल्यांमध्ये त्यांच्याकडे. वेगवेगळ्या टाईप्सचे कानातले आहेत. सो मीही काही छोटीशी खरेदी केलेली आहे इथून, ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेन. हे बघा छोटे छोटे टॉप्स आहेत. हे कानातले आपण बाहेर जर घ्यायला गेलो ते दीडशे दोनशे रुपयाचे मिळतात, पण इथे त्यांनी सगळी ज्वेलरीची सेल लावली होती फक्त साठ रुपयाला. बांगड्या होत्या, वेगवेगळ्या टाईपचे ब्रेसलेट्स होते म-, मण्यांचे, जे आजकाल खूप ट्रेंडिंग आहेत. कानातलेसुद्धा खूप छान छान होते. आणि नंतर हे बघा इथे सगळे ब्रेसलेट्स आहेत हातातले.
खूप छान असं कलेक्शन होतं त्यांच्याकडे. हे क-, कडे आहेत ऑक्सिडाइजचे, खूपच सुंदर. हे सगळे गळ्यातले नेकपीसेस आहेत वेगवेगळ्या टाईप्सचे. हे सुद्धा फक्त साठ रुपयाला त्यांनी लावलेलं होतं. सो फ्रेंड्स, हे आहे आपलं Chhatrapati Shivaji Maharaj terminus. C S M T हे मुंबईतील ऐतिहासिक आणि महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. हे पूर्वी विक्टोरिया टर्मिनस म्हणून ओळखले जायचे, परंतु एकोणीसशे शहाण्णव साली महाराजांच्या सन्मानार्थ याचे नाव बदलण्यात आले. ब्रिटिश वास्तुविशारद फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स यांनी याची रचना केली होती. फ्रेंड्स, आता आम्ही घरी परत जाण्यासाठी निघालो आहोत. जातानासुद्धा आम्ही अटल सेतूनेच प्रवास केला. सो घरी जाण्याआधी आम्हाला जेवण करायचे होते, म्हणून आम्ही ठरवलं की आता belapurमध्ये जो शिवराज ढाबा आहे तिथेच जाऊन जेवूयात. सो आता आम्ही आलेलो आहोत सी बी डी belapurमध्ये जो शिवराज ढाबा आहे तिथे. इथला akkhamasoor खूपच टेस्टी असतो, म्हणून ठरवलं की इथेच जाऊन जेवण करूयात. आत आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दर्शन होते आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं. फ्रेंड्स, इथे अशी पद्धत आहे की सर्वात आधी महाराजांना जेवणाचा ताटाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याच्यानंतरच बाकी सगळ्यांना दिलं जातं. सो आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये आणि हे बघा, म्हणजे एकदम असं असं वाटतं की एखाद्या वाड्यामध्ये किंवा एखाद्या किल्ल्यामध्येच आपण बसलेलो अशी रचना केलेली आहे आतमध्ये. हे बघा, यांची मेनू मेनूचा बोर्ड आहे इथे. मोजक्याच भाज्या असतात इथे, जास्त अशा भाज्या किंवा मेनू अवेलेबल नाही आहे, पण akkhamasoor वगैरे आणि काजूची ग-, भाजी खूपच टेस्टी असते इथली. हे बघा, हा मेनू आहे. सो akkhamasoor, paneer मसाला, पालक पनीर, काजू करी, बैगन मसाला, दाल तडका, दाल फ्राय, दाल रोटी, बटर रोटी, चपाती आणि राईस, एवढाच मेनू असतो यांचा. सो ही आहे काजूची ग्रेव्ही. नंतर इथे घेतलेला आहे akkhamasoor आणि हा होता बैंगन मसाला. सो एकदम छान असं जेवण केलं आणि आम्ही गेलो घरी. सो फ्रेंड्स, हे मी क्रॉफर्ड मार्केटवरून ते जे ज्वेलरीचं दुकान दाखवलं होतं जिथे साठ रुपयामध्ये सेल चालू होता, हे तिथून घेतलेले आहेत. हे असे इयरिंग्ज आहेत, ऑक्सिडाईज आहे, मोठे आहेत खूप, पण खूपच लाईट वेट आहे. हे बघा किती छान आहेत ना हे. हे एक मी घेतलेलं आहे जस्ट सिक्स्टी रुपीजला. नंतर असे हे कडे घेतलेले आहेत ब्रेसलेट टाईप, हे सुद्धा सिक्स्टी रुपीजला होतं. खूपच छान आहे त्यांच्याकडे हे कलेक्शन. हे बघा किती सुंदर आहेत ना. हे एक असं आहे आणि हे एक सेकंड वन.
हे बघा, बस एवढंच शॉपिंग केलं मी तिथून. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला माझा हा व्हिडिओ, शॉपिंग हॉल छोटंसं आणि जे काही मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत friends bye bye, have a nice day and take care.